नागपूरच्या वनदेवी नगरात परवा रात्री शिवसेनेचं प्रचार वाहन थेट झोपडीत शिरल्यानं एक महिला आणि चिमुरडी ठार झाली होती. या प्रकरणातला आरोपी कार चालक गौरव बोरकर याच्याकडे कार चालवण्याचा परवाना नसल्याची माहिती मिळते. त्यामुळे त्याच्या हाती कार कशी सोपवली असा सवाल आता विचारला जातोय. रजत वशिष्ठ आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रजत, काय अधिक तपशील आहेत?
दीपक, परवा रात्री जी दुर्दैवी घटना घडली त्याच्यानंतर संपूर्ण वनदेवी परिसरामध्ये वातावरण तणावग्रस्त झालेला होता. पोलिसांनी या प्रकरणामध्ये कार चालक जो आहे त्याला शोधून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. गौरव बोरकर असं त्या कार चालकाचं नाव आहे. 19 वर्ष त्याचं वय आहे. मात्र आता तपासामध्ये जी माहिती समोर आली आहे त्याच्याकडे चारचाकी वाहन चालवण्याचा कुठलाच परवाना नाही आहे आणि त्यामुळे या घटनेचं गांभीर्य आणखी वाढलेलं आहे. कारण प्रचारामध्ये कार्यकर्ते एकतर मद्यधुंद होऊन प्रचार करत होते हा आरोप तर लागलेलाच होता. आता हा नवीन आरोप समोर आलेला आहे की त्याच्याकडे कार चालवण्याचा परवाना नव्हता. त्यामुळे प्रचारामध्ये किती बेजबाबदार पद्धतीने नेते जे आहेत ते कार्यकर्त्यांना जुंपतायत हे या घटनेतून समोर आलेलं आहे. दीपक.
निश्चितच रजत, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.